पैठणी जिंकली आणि नवऱ्याने बायकोला चक्क उचलून घेतली. आणि महिला दिनाचं औचित्य साधत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त माढा तालुक्यातील अकोले खुर्द येथील माळी वस्ती येथे पार पडलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमात पत्नीने प्रथम क्रमांक पटकावल्याने आनंदित झालेल्या मिस्टरने चक्क बायकोला उचलून घेत डान्स करत चांगलंच celebration केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोले होत्या. या कार्यक्रमात एकोणनव्वद बक्षिसं ठेवण्यात आली होती. शीतल ज्वेलर्स अँड गारमेंटचे राजेंद्र कोठारे यांच्या वतीनं तीन पैठणी, तसेच पैठणीबरोबर प्रथम बक्षीस पिठाची गिरणी टेंभुर्णीचे रिद्धी सिद्धी कृषी केंद्राचे नितीन माळी व मंगलमूर्ती मशिनरीचे सुधाकर नवले यांच्या वतीने ठेवण्यात आलं होतं. हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस कुर्डवाडीच्या विद्या बाळासू राऊत यांनी पटकावलं. टेंभुर्णी येथील रोनक कृषी केंद्राचे कपिल यादव यांच्या वतीनं चौथं बक्षीस पैठणी ठेवण्यात आले होते. लवळीचे स्वामी समर्थ दूध केंद्राच्या वतीने ठेवण्यात आलेले दुसरं पारितोषिक सुस्वाती अशोक माळी, अकोले खुर्द यांनी पटकावलं, तर तृतीय पारितोषिक कूलर टेंभुर्णीच्या ज्योतिर्लिंग होलसेलच्या वतीनं ठेवलेले पल्लवी सागर घाडगे, अकोले खुर्द यांनी पटकावलं. तर टेंभुर्णीच्या जाधव रिपेअरिंग अँड विक्री केंद्राच्या वतीनं पाठीवरील फवारणी पंप डबल बॅटरीचं हे चौथं बक्षीस सोनाली बालाजी घाडगे यांनी पटकावलं. तर पाचवं बक्षीस इंडेक्स शेगडी व चहा पाच नग एस एस ग्रुप सय्यद यांच्या वतीनं ठेवण्यात आलं होतं. ते निशा गणेश भुसारे यांनी पटकावलं. या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बारामतीच्या अनिल रुपनवर पाटील यांनी केलं होतं. तब्बल चार तास हा कार्यक्रम चालला होता. तर अँकरिंग आर्थिक सहकार्य म्हणून माजी सरपंच महादेव घाडगे, आदित्य अंकुश घाडगे फ्रूट सप्लायर्स, बक्षीस सहकार्य म्हणून हनुमंत घाडगे, सोनाई दूध संघ इन्चार्ज सोलापूर यांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला होता. इतर नव्वद बक्षीसही विविध मान्यवरांच्या वतीनं ठेवण्यात आलेली होती. या कार्यक्रमामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात भाग घेऊन उत्स्फूर्त पाठिंबा दिला. तसंच या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहावयास मिळालं. पाहुयात होत असलेला व्हायरल व्हिडिओ. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.